शहरातील नागरिकांनो तुम्ही या धर्माच्या व्यापाऱ्यांकडून खरेदी करा इतरांवर आर्थिक बहिष्कार टाका असे आवाहन करणारे फलक घेऊन फिरणाऱ्या युवकांचा व्हिडिओ समाज माध्यमावर नुकताच व्हायरल झाला या प्रकरणी पोलिसांनी चार तरुणांवर गुन्हे दाखल केले आहे नवी पेटेतील व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचला आहे सार्वजनिक शांततेला गालबोट लागणार नाही याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे आपलं शहर गुन्ह्या गोविंदानं नांदावे यासाठी सर्वांनी यंत्रणेला सहकार्य करावे असे पोलीस आयुक्त एम राजकुमार म्हणाले काश्मीरच्या पहलगाम येथे पर्यटकांवर दहशतवाद्यांनी हल्ला केला या पार्श्वभूमीवर दोन समाजातील तेढ वाढवण्याचा पोस्ट समाज माध्यमावर व्हायरल झाल्या होत्या या दरम्यान शहरातील नवीपेठ परिसरातील एक व्हिडिओ व्हायरल झाला हे युवक सायंकाळी हातात वेगवेगळ्या प्रकारचा मजकूर लिहिलेले फलक घेऊन थांबले आहेत त्यांनी धर्मविचारहून गोळ्या घातल्या तुम्ही धर्म विचारून खरेदी करा जात नवे धर्म विचारला अशा आशयाचे मजकूर या फलकावर लिहिले होते याबाबत मुलांच्या वयाची पडताळणी करण्यात आली आहे एकूण चार जणांवर गुन्हा दाखल झाला आहे यापैकी दोन जणांची चौकशी झाली आहे उर्वरित दोन जणांना पोलीस उपायुक्त समोर हजर करण्यात येणार आहे मुलांच्या वयाची पडताळणी सुरू असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी सांगितले